रायगावच्या केन ॲग्रोविरोधात अठ्ठावीस शेतकऱ्यांकडून गुन्हा दाखल, शेतकऱ्यांचे तीन कोटी थकीत. थकीत ऊस बिल मिळवण्यासाठी अठ्ठावीस शेतकऱ्यांनी रायगाव तालुका कडेगाव येथील केन ॲग्रो साखर कारखान्याविरोधात पोलिसात दाख तक्रार दाखल केलेली आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या गळीत हंगामात ऊस गाळपास दिलेल्या शेतकऱ्यांना बिल मिळालेलं नाही. जवळपास दोन कोटी नव्याण्णव लाख रुपये थकीत आहे. शेतकरी संघटना सहकार आघाडी प्रमुख संजय कोल्हे म्हणाले, केन ॲग्रो साखर कारखान्यात दोन हजार अठरा एकोणीसच्या गळीत हंगामासाठी ऊस घेतलेल्या शेतकऱ्यांना ऊसाचे बिल मिळालेलं नाही. SANGLI जिल्ह्यासह सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही ऊसाची बिलं पाच वर्षात मिळालेली नाही. वारंवार कारखाना प्रशासन पैसे देतो एवढंच सांगत आहे, पुढे काहीच होत नाही. म्हणूनच शेतकऱ्यांनी थकीत ऊस बिलासाठी कडेगाव पोलीस ठाण्यात मंगळवारी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस शेतकऱ्यांनी ऊस बिल मिळावीत अशी तक्रार दाखल केली. केन ॲग्रो साखर कारखाना प्रशासनाने प्रतिटन दोन हजार सहाशे रुपयेप्रमाणे दर जाहीर केलेला होता. या दरानुसार ऊस गाळप झाल्यापासून चौदा दिवसात ऊसाचं बिल शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं होतं, परंतु जवळपास दोन कोटी नव्याण्णव लाख रुपयांचे थकीत बिल शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. महसूल कायद्यातील तरतुदीनुसार वसुलीस दिरंगाई होऊ लागल्याने ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्ट व अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नमधील फौजदारी नियमानुसार ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी साखर कारखाना प्रशासनाने फसवणूक केलेली आहे. पैशाचा गैरवापर, विश्वासघात केलेला या कारणाने कारखाना चालक, कारखाना प्रशासन या विरोधात पोलिसात ही तक्रार दिली आहे. ऊस बिल मिळवण्यासाठी तक्रारदार बाळासाहेब चव्हाण, राहुल सावंत, रामचंद्र कनसे, फुलाबाई सावंत, नारायण कनसे, पोपट देवकर, ईश्वर कनसे, लक्ष्मण कदम, भीमराव जरग, रामचंद्र उथळे, भीमराव मोहिते आदी अठ्ठावीस शेतकऱ्यांनी कडेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.